हॅलो, नमस्कार. पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आजचा व्हिडिओचा टॉपिक हा थोडासा वेगळा टॉपिक आहे, कारण आपल्या यूट्यूबचं जे payment आहे ते काही दिवसांपूर्वी आलेलं आहे आणि खरं तर या टॉपिकवरती मला व्हिडिओ बनवायचा नव्हता, पण ज्यांना कुणाला या टॉपिकमध्ये इंटरेस्ट आहे की यूट्यूबवरून नेमकं payment कसं मिळतं, नेमकं पैसे कसे येतात किंवा ज्यांना या क्षेत्रामध्ये करिअर करायचं आहे त्यांच्यासाठीच हा खास व्हिडिओ आहे. व्हिडिओ खूप जास्त इन्फॉर्मेटिव्ह आणि खूप जास्त इंटरेस्टिंग असणार आहे, तर म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर हा व्हिडिओ मी 3 पार्टमध्ये डिवाईड केला. त्याच्यामध्ये पहिल्या पार्टमध्ये आपण माझी यूट्यूबची जी journey आहे ती थोडक्यात तुम्हाला मी सांगेन, किंवा मी याच्यामध्ये व्हिडिओ बनवायला कसं स्टार्ट केलं, माझं यूट्यूबचं पहिलं payment कशा पद्धतीनं आलं किंवा कोणत्या माझ्या अशा मिस्टेक्स होत्या त्या तुमच्याशी मी शेअर करेन थोडक्यात. आणि दुसऱ्या पार्टमध्ये आपण यूट्यूबवरून नेमके पैसे कसे मिळतात, स्टेप बाय स्टेप प्रोसेस नेमकी काय आहे ही थोडक्यात आपण जाणून घेऊयात. म्हणजे तुम्हाला पण idea येईल की कोणकोणत्या अशा प्रोसेस आहेत ज्या पूर्ण झाल्यानंतर आपलं यूट्यूबचं पहिलं payment येऊ शकतं. आणि तिसऱ्या पार्टमध्ये आपण कोणकोणत्या पद्धतीनं यूट्यूबवरून आपण income कमवू शकतो आहे, असे कोणकोणते मार्ग आहेत. फक्त यूट्यूबकडूनच नाही तर असे भरपूर मार्ग आहेत ज्यावरून आपण आपल्याकडे एकदा ऑडियन्स जमा झाल्यानंतर पैसे कमवू शकतो आहे. तर असे मार्ग आपण बघणार आहोत शेवटच्या म्हणजे तिसऱ्या पार्टमध्ये. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. 2020मध्ये हे youtube चॅनल मी स्टार्ट केलेलं होतं. जे जुने सबस्क्रायबर आहेत किंवा जे जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती असेल की मी माझा पहिला कंटेंट हा गार्डनिंगचा कंटेंट होता. तर गार्डन रिलेटेड जे काही प्लांट संबंधीचे व्हिडिओ किंवा DIY जे असतील घरात आपण झाडं वापरून तयार करतो आहे, तर ते DIY मी काही इथं फोटोज पण तुम्हाला शेअर करते. तर इंडोर प्लांट, आउटडोअर प्लांट किंवा वेल असतात त्यांच्याबद्दल किंवा हँगिंग प्लांट असतात, तर असे भरपूर सारे झाडं आमच्या इथं होती त्यावेळेस. तर हाच कंटेंट मी यूज करून माझ्या यूट्यूबवरती व्हिडिओ बनवायला स्टार्ट केलेलं होतं आणि भरपूर असे व्हिडिओज मी त्यावेळेस बनवलेले होते. आणि काही दिवसानंतर ते चॅनल मी बंद केलं. मला वाटतं आता ते पण कंटिन्यू केलं असतं तर त्याच्यामध्ये पण प्रोग्रेस झाली असती, पण मी थोड्या दिवसांनी तो कंटेंट बंद केला आणि थोडे दिवस स्टॉप केल्यानंतर दुसरा एक कंटेंट अपलोड करायला चालू केला फॅक्ट चॅनलचा. तर भरपूर असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, जास्त करून शॉर्ट व्हिडिओ मी बनवायला चालू केलेले होते त्यावेळेस. आणि शॉर्ट व्हिडिओचा कंटेंट पण त्यावेळी मी बराच असं पोस्ट केलेला होता. आणि त्याच्यानंतर पण भरपूर गॅप घेतला तो कंटेंट मी स्टॉप करून. आणि त्याच्यानंतर बऱ्याच दिवसानंतर मला म्हणजे यूट्यूबवरती पोस्ट करणं किंवा youtube चॅनल परत रन करणं हे माझ्या डोक्यातून गेलेलंच होतं किंवा याच्यावरती परत मी पोस्ट करणं असं मला वाटलं पण नव्हतं. पण माझी एक मैत्रीण आहे, तर तिनं मला सांगितलं की का बंद केलीस तू हे, परत स्टार्ट कर. तर त्याच्यानंतर मी असंच आध्यात्मिक कंटेंट बनवायचं असं काहीच मनात नव्हतं, पण मी जस्ट स्टार्ट म्हणून व्हिडिओ अपलोड केला. तर पहिला व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर तो काय आध्यात्मिक कंटेंट नव्हता, असंच मी एक पोस्ट केलेला होता व्हिडिओ. यूट्यूबवरती जे सक्सेस मिळतं ते लगेच बऱ्याच जणांना सक्सेस मिळेल असं नाही, बराच स्ट्रगल करावं लागतं आणि लगेच पैसे येतात असं पण नाही. बरेच दिवस आपल्याला मेहनत करावी लागते, बऱ्याच साऱ्या प्रोसेसमधून आपल्याला पुढं जावं लागतं. आणि माझं पहिला जो कंटेंट होता गार्डनिंगचा किंवा फॅक्ट चॅनलचा, तर त्याच्यामुळं मला व्हॉइस ओव्हर कसं करायचा किंवा एडिटिंग कसं करायचं, व्हिडिओ शूट कसं करायचा, कॅमेरासमोर बोलायचं कसं, याबद्दल थोडंसं फार idea असं आलेली होती. आणि बऱ्याच गोष्टींचं नॉलेज पण त्यावेळी मिळालेलं होतं की यूट्यूबवरून कसं नेमकं पैसे मिळतात. तर मीच थोडंसं कंटिन्यू नसल्यामुळं एवढा वेळ लागला कदाचित मला. तर जेव्हा तुम्ही यूट्यूबवरती काम करताय तेव्हा तुम्हाला स्टार्टिंगलाच सगळ्याच गोष्टींचं नॉलेज घ्यायला पाहिजे असं नाही, तुम्हाला हळूहळू त्यातलं नॉलेज येत जाते आणि जसं तुम्ही कंटिन्युटी ठेवाल तसं तुम्ही grow होत जातात हळूहळू. बरेच क्रिएटर असतील ते त्यांचे पहिले व्हिडिओ बघून हसत असतील आणि माझं पण तसंच होतं. मी पहिले व्हिडिओ ज्यावेळी बघतो त्यावेळी मलाच हसायला येते, पण ज्यावेळी तुम्ही कंटिन्युटी ठेवताय त्यावेळी आपण grow होत जातो आणि बऱ्यापैकी आता जसे मी तुमच्यासमोर कॉन्फिडेंटली बोलते तसा कॉन्फिडन्स हळूहळू येत जातो आहे आपल्यामध्ये आणि बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आपण शिकत जातो आहे आणि चांगल्या प्रकारचे व्हिडिओ जे चांगल्या क्वालिटीचे व्हिडिओ असतात तर ते आपले यायला चालू होतात. तर याच्यामध्ये माझी मिस्टेक म्हणजे मी बऱ्याच वेळी माझी कंटिन्युटी जी होती ती ब्रेक केली, हीच म्हणजे सगळ्यात जास्त मोठी मिस्टेक होती. आणि ही कंटिन्युटी ब्रेक करण्याचं कारण म्हणजे एक तुम्हाला मी सजेशन देते की ज्यावेळी तुम्ही youtube चॅनल स्टार्ट करता त्यावेळी तुमच्या रिलेटिव्जना किंवा तुमच्या ओळखीचे जे असतात तर त्यांना व्हिडिओ शेअर करू नका. कदाचित हे तुम्हाला वेगळं वाटेल, पण हो ह्याच्यामुळं तुम्हाला म्हणजे जास्त टेन्शन येऊ शकते की माझे व्हिडिओ जे बघतायत मग कसं व्हिडिओ मी बनवते किंवा माझं काय चुकतं आहे का किंवा लोकं मला काय बोलतील काय, असं थोडंफार टेन्शन येऊ शकतं. तर त्याच्यामुळं तुमची कंटिन्युटी ब्रेक होऊ शकता. तर त्याच्यामुळंच जे जवळचे लोकं असतात भले तुम्हाला रीच कमी मिळेल, पण जर तुम्ही कंटिन्युटी ठेवलात आणि आधीच्या व्हिडिओपेक्षा जर तुमचा दुसरा व्हिडिओ बेस्ट असेल, क्वालिटी त्याच्यामध्ये ॲड केलेली असेल तर नक्कीच तुम्ही ह्याच्यामध्ये grow व्हाल. तर youtube हा जो प्लॅटफॉर्म आहे तो नेमका काय आहे ह्याच्याबद्दल थोडंसं आपण जाणून घेऊया. तर youtube हा जो प्लॅटफॉर्म आहे तो जगातला सगळ्यात मोठा ऑनलाईन व्हिडिओ शेअरिंगचा प्लॅटफॉर्म आहे, जिथे अनेक लोक व्हिडिओज रोज बघत पण असतात आणि अपलोड पण करत असतात. तर हा एक असा प्लॅटफॉर्म आहे जिथे तुम्ही झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये हा बिझनेस तुम्ही म्हणू शकताय की तुम्ही याच्यावरती व्हिडिओ अपलोड करून एक income स्टार्ट करू शकताय. हा आता तुम्ही बघताय की मोबाईल आपण घ्यायला जातो तर मोबाईलमध्ये सुद्धा अनेक youtube हे ऑलरेडी असतेच का, बरेच डेली युजर्स आहेत, अगदी अब्जावधी लोकं youtube डेली कन्झ्युम करतात.
अगदी लहान मुलांपासून वृद्ध व्यक्तीपर्यंत बरेच जण सगळे youtube बघत असतात रोजचं आणि त्यामुळे जर तुम्हाला याच्यामध्ये करिअर करायचं आहे, यातून पैसे कमवायचे आहेत, तर तुम्हाला बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे यामध्ये. यूट्यूबचा हा ऑनलाईन व्हिडिओ शेअरिंगचा प्लॅटफॉर्म 2005मध्ये स्टार्ट झालेला होता. अमेरिकेतले तीन मित्र त्यांनी एकत्र येऊन हा प्लॅटफॉर्म चालू केला आणि 2005मध्ये याच्यावरती पहिला व्हिडिओ अपलोड केलेला होता. तर काही दिवसानंतर हा जो प्लॅटफॉर्म आहे तर गुगलने विकत घेतला आणि आता गुगल ओन करते ही कंपनी. तर यूट्यूबवरून आपल्याला पैसे कसे मिळतात ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर youtube आपण ओपन केल्यानंतर व्हिडिओ बघताना त्याच्यावरती जे काही ॲडव्हर्टाइजमेंट लागतात, तर ते ॲडव्हर्टाइजमेंट बघितल्यानंतर त्याचा रेव्हेन्यू आपल्याला मिळतो काही पर्सेंट क्रिएटर्सना. तुम्ही जे शॉर्ट व्हिडिओ बघत असतात तर त्याच्यामध्ये कमी रेव्हेन्यू मिळतो आहे, कारण त्याच्यामध्ये कमी ॲड्स येतात आणि लाँग व्हिडिओज असतात तर त्याच्यामध्ये जास्त ॲडव्हर्टाइजमेंट येतात, तर त्याच्यामुळे आपल्याला जास्त रेव्हेन्यू मिळतो आहे. त्या ज्या ॲडव्हर्टाइजमेंट असतात त्या तुम्ही पूर्ण वॉच केलात स्किप न करता तर त्याचा रेव्हेन्यू जास्त मिळतो आहे आणि जर तुम्ही स्किप केला तर त्याचा रेव्हेन्यू कमी मिळतो आहे. तर हे पैसे कमवण्यासाठी एलिजिबल क्रायटेरिया काय असतो आहे? तर दोन क्रायटेरिया आहेत. त्याच्यामध्ये पहिला क्रायटेरिया म्हणजे तुम्ही शॉर्ट व्हिडिओज बनवताय तर त्याच्यामध्ये तुम्हाला 90 दिवसांच्या आतमध्ये तुम्हाला 10 मिलियन व्ह्यूज जे आहेत ते complete करावे लागतात फक्त शॉर्ट व्हिडिओसाठी. आणि लाँग व्हिडिओ जर तुम्ही बनवताय तर लाँग व्हिडिओसाठी 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तास वॉच टाईम हा क्रायटेरिया complete करावा लागतो एका वर्षाच्या आतमध्ये. जर या दोन्हीपैकी एक क्रायटेरिया जर तुम्ही पूर्ण केलात तर तुम्ही youtube पार्टनर प्रोग्राममध्ये एंटर होण्यासाठी एलिजिबल होताय. तुम्ही या youtube पार्टनर प्रोग्रामसाठी एलिजिबल झाल्यानंतर तुमचं जे गुगल ॲडसेन्स आहे ते क्रिएट करावं लागतं, ज्याच्यामध्ये तुमचे पैसे येतात. तर ते गुगल ॲडसेन्स यूट्यूबला तुम्ही कनेक्ट करायला लागतं आणि त्याच्यानंतर जो काही तुमचा income आहे तो गुगल ॲडसेन्सवरती तुमचा जमा होत राहतो आणि ज्यावेळेस तुमचे $100 complete होतात त्यावेळी तुमचं पहिलं payment येते. हे payment जे आहे ते तुमचं 7 ते 12 या तारखेमध्ये कॅल्क्युलेट होतं आहे. जर तुमचं $100 complete झाले असतील त्याच महिन्याच्या 21 ते 26 तारखेपर्यंत कधी पण तुमच्या बँक अकाउंटमध्ये येते. तर त्यासाठी तुमचे जे बँक डिटेल्स आहेत किंवा जे तुमचे डिटेल्स आहेत ते गुगल ॲडसेन्समध्ये तुम्हाला ॲड करावे लागतात. तर अशा पद्धतीने थोडक्यात प्रोसेस आहे तुम्हाला income येण्याची यूट्यूबवरून. तर याच्यामध्ये फक्त तुमचा ॲड रेव्हेन्यू नाही तर बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्याच्यावरून आपण income करू शकतो आहे यूट्यूबवरून. जर तुमचा एकदा ऑडियन्स बिल्डअप होतो आहे, ज्यावेळी तुमचा एक ऑडियन्स क्रिएट होतो आहे तर त्यावेळेस तुम्ही एकतर तुम्ही ॲड रेव्हेन्यू तुम्हाला मिळत राहतो आहे जे काही लोकं ॲड बघत असतात त्याच्यावरून. दुसरं म्हणजे तुम्ही मेंबरशिपवरून पैसे कमवू शकताय. मेंबरशिप म्हणजे तुम्ही जे काही तुमचे व्हिडिओज आहेत ते फक्त मेंबर्ससाठी ओपन ठेवू शकताय, किंवा जे मेंबर्स आहेत त्यांनीच फक्त वॉच करायला पाहिजे असा पण एक क्रायटेरिया तुम्ही ठेवू शकताय. जो मेंबरशिपचा जे चार्जेस आहेत ते त्यांनी पे करून तुम्ही त्यांच्यासाठी फक्त व्हिडिओ बनवू शकताय. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही सुपर चॅटवरून पण पैसे कमवू शकताय. सुपर चॅटचा एक ऑप्शन आहे. जर तुम्हाला म्हणजे तुमचा कंटेंट जर लोकांना आवडतो आहे तर सुपर चॅटच्या माध्यमातून लोक तुम्हाला हेल्प करू शकतात तुम्ही अशा पद्धतीने व्हिडिओ बनवण्यासाठी. जर तुम्ही लाईव्ह स्ट्रीम करताय तर त्याच्यामध्ये सुद्धा सुपर चॅट हा ऑप्शन असतो आहे, तर सुपर चॅटवरून लोक तुम्हाला पैसे देऊ शकताय. तर youtube शॉपिंगचा सुद्धा एक ऑप्शन आहे ज्यावरून तुम्ही पैसे कमवू शकताय. म्हणजे अनेक प्रोडक्ट्स आहेत, amazon, फ्लिपकार्ट, मिंत्रा किंवा असेच अनेक प्लॅटफॉर्म्स आहेत. फ्लिपकार्ट, मिंत्रा, amazon यांच्यासारखे जे शॉपिंगचे ॲप आहेत तर त्यांच्यावरचे जे प्रॉडक्ट आहेत ते प्रॉडक्ट तुम्ही youtube व्हिडिओमध्ये तुमच्या टॅग करून त्याच्यावरून तुम्ही income करू शकता. टॅग केलेलं प्रोडक्ट जे आहे ते तुमचा ऑडियन्स जेव्हा बाय करतो आहे की तेव्हा त्यातलं काही पर्सेंट रेव्हेन्यू तुम्हाला मिळतो आहे. तर हा पण एक ऑप्शन आहे. जर तुमचा एलिजिबल क्रायटेरिया complete होत नाही आहे, तुम्ही youtube पार्टनर प्रोग्राममध्ये youtube पार्टनर प्रोग्रामसाठी एलिजिबल होत नाही आहे, तर तरीसुद्धा तुम्हाला याच्यावरती income चे चान्सेस आहेत. कारण youtube पार्टनर प्रोग्राममध्ये नसतानासुद्धा काही असे मार्ग आहेत त्याच्यावरून तुम्ही पैसे कमवू शकताय. तर ते म्हणजे तुमचे जर स्वतःचे काही प्रोडक्ट्स असतील तर ते तुम्ही लोकांसमोर घेऊन येऊ शकताय. तुमचे काही म्हणजे DIY वस्तू असतील काही किंवा कपडे असतील किंवा अनेक काही वस्तू असतील तर त्या तुम्ही विकू शकता या प्लॅटफॉर्मवरून. जर बिझनेस कोणता आहे तर ऑडियन्स बिल्ड करण्यासाठी किंवा त्या तुमच्या वस्तू विकण्यासाठी एक प्लॅटफॉर्म म्हणून ॲडव्हर्टाइजमेंटसाठी हा youtube हा खूप बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही कोर्सेस पण तयार करून याच्यावरती विकू शकताय. आजकाल तुम्ही बघताय हॉटेल इंडस्ट्री जी आहे ती याच प्लॅटफॉर्ममुळे खूप जास्त फेमस होते आणि खूप जास्त grow होते, तुम्ही बघतच असाल. तर तुमच्या स्वतःच्या प्रोडक्टचं मार्केटिंगसाठी पण हा खूप चांगला ऑप्शन आहे. आणि एक गोष्ट म्हणजे तुम्ही ॲफिलिएट मार्केटिंगसुद्धा करू शकता ह्याच्यामध्ये. दुसऱ्यांचे जे प्रोडक्ट्स असतात, जे काही प्रोडक्ट किंवा सर्व्हिस असेल तर ती तुम्ही सेल आउट करू शकता, तर त्यातून तुम्ही कमिशन पण मिळवू शकता. तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्रँड प्रमोशन. तर ब्रँड प्रमोशन हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे. ब्रँड प्रमोशनमध्ये तुम्ही एखादं जे ब्रँड असतं तर त्याच्यासोबत कोलॅबोरेट करून त्यांचं जे काही ब्रँड आहे तर त्याचं प्रमोशन करताय. अनेक जणं खूप जास्त पैसे कमवत आहेत. जर तुमचा एक पर्टिक्युलर ऑडियन्स असेल तर ब्रँड प्रमोशन तुम्हाला येऊ शकतात. त्यांच्या प्रॉडक्टचं जी काही ॲडव्हर्टाइजमेंट आहे तर ती तुमच्याकडून ते करून घेऊ शकतात. कोणतं पण याच्यामध्ये प्रोडक्ट असू शकते किंवा सर्व्हिस असू शकते. तर याचे जे काही चार्जेस असतात तर ते तुम्हाला मिळू शकतात. तर थोडक्यात तुम्हाला असं सांगायचं झालं की तुमच्या मनात असं जर विचार येत असेल किंवा या प्लॅटफॉर्ममधून जर खरंच आपण पैसे कमवू शकतो आहे काय किंवा खरंच आपण grow होऊ शकतो आहे का, इतकं पुढं आपण जाऊ शकतो आहे काय? तर हो, नक्कीच. हा खूप चांगला चान्स आहे आणि माझं जेव्हा income आला त्यावेळी मला खूप म्हणजे विश्वास बसला की येस, आपण करू शकतो. आणि असं जे एज क्रायटेरिया किंवा हाच पर्टिक्युलर व्यक्ती करू शकतो आहे किंवा असं काहीच कोणतंच लिमिटेशन याच्यामध्ये नाही आहे. सगळेजण याच्यावरती काम करू शकतात चांगल्या पद्धतीनं. तर तुम्हाला छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.